कधीकधी जीवनात अशी वेळ येते जेव्हा प्रत्येक पाऊल संकटाच्या सावलीत अडकलेलं वाटतं. प्रयत्न करतो पण यश दूर जातं, आरोग्य बिघडतं, नात्यांमध्ये ताण येतो आणि मनात सतत एक चिंता असते. पण एक गोष्ट विसरू नका, आपल्या कर्माचा न्याय करणारा एक देव आहे, जो शांत आहे पण जागृत आहे, जो कठोर आहे पण योग्य आहे. हो, तो म्हणजे शनिदेव, न्यायाचा देव, कर्माचा आराध्य. शनिवार हा दिवस आहे त्याच्या कृपा संपादनाचा. या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होतात, अडथळे दूर होतात आणि जीवनात नवसंजीवनी येते. चला तर मग जाणून घेऊया शनिदेवाला प्रसन्न करण्याचे खास उपाय, जे तुमचं भाग्य उजळवू शकतात. नंबर एक, पिंपळाची पूजा. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड अतिशय पूजनीय आणि पवित्र मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवतांचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, धन, समृद्धी, कीर्ती मिळते. दर शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो. शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरी किंवा तिळाचे तेल अर्पण करणे शुभ मानले जाते. तेल अर्पण केल्याने साडेसाती कमी होते, तसेच अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. रखडलेली कामे मार्गी लागतात. शनिवारी हा उपाय केल्याने नोकरी आणि व्यवसायात यश मिळते. नंबर दोन, शमीच्या झाडाची पूजा. शनिवारी शमीच्या झाडाची पूजा करून राईच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. विवाहातील अडचणी दूर होतात, घरातील आर्थिक चणचण दूर होते. दर शनिवारी नियमितपणे असे केल्याने कामातील अडचणी दूर होतील, वैवाहिक नाते सुधारेल. नंबर तीन, अपराजिता फूल म्हणजे गोकर्णीचे फूल. निळी अपराजिता फुले शनिदेवाला अतिशय प्रिय आहेत. पाच, सात किंवा अकरा फुले शनिवारी शनिदेवाला अर्पण करा. यामुळे ते प्रसन्न होतील, जीवनातील अनेक अडचणी दूर होण्यास मदत होईल. नंबर चार, पिंपळाच्या झाडाखाली गूळ आणि हरभरा अर्पण करणे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली गूळ आणि हरभरा अर्पण करा किंवा हे तुम्ही कावळे, कुत्री या मुक्या प्राण्यांना खायला घालू शकता. तसेच गरीब गरजू लोकांमध्येही वाटू शकता. असे मानले जाते की यामुळे तुमचे भाग्य उजळू शकते आणि तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. नंबर पाच, काळे कापड आणि इतर वस्तू दान करा. शनिवारी काळे चणे, काळे उडीद आणि काळे कापड दान करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे नकारात्मकता दूर होते आणि जीवनात आनंद आणि शांती येते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.